लाडक्या बहिणीनं तुमच्यासाठी गुड न्यूज आलेली, खुशखबर आलेली. महिलांना पैसे तर जमा झाले मे महिन्याचा, जून महिन्याच्या हप्त्या संदर्भात सुद्धा महत्वाची अपडेट आलेली आहे. आता लाडक्या बहिणीनो तुम्हाला मेचा तर हप्ता जमा झालेला आहे, आता जूनच्या हप्त्या संदर्भात सुद्धा महत्वाची अपडेट. चला बघूया पैसे तुम्हाला जमा झालेले आहेत तर हो जमा झालेत. लाडकी बहिणीला 11वा हप्ता मे महिन्याचा जून महिन्यामध्ये जमा झालाय आणि जूनचा सुद्धा महत्वाचा हप्ता जमा होणार, त्याची सुद्धा अपडेट आहे. तर बघूया सुरुवातीला आता 11वा हप्ता हा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालाय, कोणकोणत्या महिलांना मिळालाय, कुठल्या जिल्ह्यामध्ये या पैशाचं वाटप झालेलं आहे, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. चॅनल नवीन असताना अजून आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं नक्की एकदा सबस्क्राईब करा, त्याचे बेल आयकॉन प्रेस करा, ठीक आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ एकदा लाईक करून द्या. 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. आता साधारणतः एक सकाळपासूनच लाडक्या बहिणीला पैसे मिळत आहेत, ते आतापर्यंत रेग्युलर आता सुद्धा चालू आहेत. आता सुद्धा काही महिलांनी स्क्रीनशॉट पाठवलेत. साधारणतः एक 6 वाजेपर्यंत लाडकीला पैसे येणार आहेत. आता ज्या ज्या महिलांना आज पैसे नाही मिळाले, समजा तुम्हाला मिळाले असतील तर कमेंट करा पैसे मिळाले, किती हप्ता मिळालाय, 11वा मिळालाय, किती पैसे मिळाले, 500 रुपये, 3000 रुपये, 1500 रुपये, त्याचे सुद्धा कमेंट करा. आणि जूनचा हप्ता तुम्हाला पाहिजे का त्याचे सुद्धा कमेंट करा, कधी मिळणार आहे ते पण माहिती मी देणार, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. तुम्ही जर पाहिला असेल तर आता सगळ्या महिलांना पैसे येत नाहीत, अनेक महिला अपात्र केल्या जात आहेत. खूप महिला आहेत ज्यांना हा जो तुमचा 11वा हप्ता मे महिन्याचा आहे तो अनेक महिलांना मिळाला नाही, तर त्यात अनेक म्हणण्यापेक्षा लाखो महिला असतील. तर आज आणि उद्या या 2 दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या पैशाचं वितरण होणार आहे. तुम्ही जर आज पाहिलं असेल तर आज अनेक महिलांना सकाळपासून पैसे आलेले आहेत. आज आहे तुमची 5 जून, किती आहे 5 जून, या 5 जूनला अनेक महिलांना पैसे मिळाले. उद्या आहे 6 जून, म्हणजे 5 आणि 6 जून. आज ज्या ज्या महिलांना 6 वाजेपर्यंत पैसे येतील, त्याच्यानंतर ज्या उर्वरित महिला राहिल्या असतील त्या महिलांना 6 तारखेला पैसे जमा होणार आहेत. किती हप्ता, 11वा हप्ता आणि 12वा हप्ता सुद्धा येणार. बघा एक 3 वाजून 9 मिनिटाला पैसे आले, 1500 रुपये is credit to your account हे जे आहे तुमचं, ठीक आहे. कशाने बाबांनो, DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर नुसार तुमचे पैसे आलेले आहेत. 5/6/2025 ला आजच आलेले पैसे आहेत, त्यामुळे चेक करायचे तुम्हाला पैसे आलेले आहेत का आणि आलेत तर किती पैसे आलेत. या ताईंना आता पैसे 1500 रुपये आले, मग तो काही महिलांना 500 रुपये जमा झाले असतील, किती तर वरले काही महिलांना त्या ठिकाणी 3000 जमा झाले असतील ज्यांना 10वा हप्ता नाही मिळाला टेक्निकल इश्यूमुळे, आणि काही महिलांना 1 रुपयाही त्या ठिकाणी जमा नसेल झाला, अशा सुद्धा महिला असतील. मग तुम्ही कमेंट करायची किती पैसे जमा झाले. काही महिलांना ज्यांना नाही मिळाले तर तुमचं नाव किंवा तुमचा जिल्हा कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे, तुम्हाला पैसे नाही मिळाले ते पण सांगायचं आहे. सगळ्या महिलांना पैसे नाहीत, 1500 रुपये रेग्युलर येणार आहेत, बाकीच्याला काही टेक्निकल इश्यू नसतील मिळाले उद्याच्याला जमा होणार आहेत. आणि तुमचा अजून काही प्रॉब्लेम असेल की पैसे आले नसतील तर त्यांनी हा जो नंबर आहे इथं वर लिहिला बघा, ज्याला गोल केलंय 181 या नंबरला कॉल करा. हा सरकारचा हेल्पलाईन नंबर आहे, म्हणजे मदत करण्यासाठी तुमचा सरकारचा हा नंबर आहे, या नंबरला कॉल करा आणि तुमचा हप्ता कुठला आला नाही याची सुद्धा माहिती द्या. त्याच्यासोबत मेचा हप्ता आला असेल तुम्हाला आता आज 1500 तर लगेच फोन लावा, जूनचा हप्ता आमचा कधीपर्यंत येणार आहे, कारण तो सुद्धा तुम्हाला येत्या 8 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये त्या पैशाचं वितरण होणार आहे. आता बघूया इथं जे कमेंटच्या माध्यमातून सांगितलं बघा, एक 34 मिनिटांनी हो दादा मला पैसे आले 1500 रुपये होतेही काय 49 आले, हा म्हणजे 1 वाजून 49 मिनिटाला यांना पैसे आलेले 1500. त्याच्यानंतर धाराशिवला आलेले आहेत बघा, धाराशिव जिल्हा दिसतो तुम्हाला, धाराशिवमध्ये पैसे आले म्हणून सांगितले. त्याच्यानंतर मे महिन्याचे 1500 रुपये आले, जिल्हा मुंबई या ठिकाणी सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. तुमचा जिल्हा कुठलाही पैसे नाही तर कमेंटच्या माध्यमातून सांगा. नाशिकमध्ये कधी कधी येणार असं सांगितलं होतं 45 मिनिटाच्या अगोदर आणि नाशिकमध्ये पैसे जमा झाले. आता 1500 रुपये आलेले आहेत. कुठला जिल्हा आहे ते सविस्तर सांगतो. तर बघा जालना जिल्ह्यात पैसे आलेले आहेत, छत्रपती संभाजीनगर पैसे आले. आता पाहिलं तुम्ही धाराशिवमध्ये पैसे आले, मुंबईला सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. <clears throat> Thane district मध्ये पैसे अजून आले नाही तर ते आले एकदा चेक करून घ्या. सोलापूरला आले नाही असं म्हणतायत तर ते पण पैसे येणार आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये आले नाही असं म्हणतात, म्हणजे ठाणे, सोलापूर आणि पुणे अशा महिलांच्या कमेंट आहे की अजून पैसे आले नाही. आमचे पैसे आले नाही पण जिल्हा यांनी सांगितलं नाहीये, मग आताच आलेले आहे. तर तुम्ही जर पाहिलं असेल परभणी जिल्ह्यामध्ये पैसे आलेत, ठीक आहे. त्यानंतर जालना जो जिल्हा आहे या जालना जिल्ह्यात पैसे आलेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत. नाशिक जिल्ह्यात ज्या ज्या महिलांना पैसे आले नसतील काळजी करू नका, पैसे जमा होतील. मुंबईमध्ये पैसे आलेले आहेत, धाराशिवमध्ये पैसे आलेत, बीड जिल्ह्यामध्ये पैसे आलेत, नागपूरमध्ये <clears throat> पैसे आलेले आहेत. चेक करून घ्या सगळ्यांनी आणि तुमचा जिल्हा सांगा जर पैसे आले नसतील आज कोणता जिल्हा आहे, तुमचे पैसे नाही आले का? ठीक आहे, आले असतील तर सर्वांना गुड न्यूज आहे, नसतील आले तर तुमचा जिल्हा सांगायचा आहे की या जिल्ह्यामध्ये आहे आणि मला अजून त्या ठिकाणी 11वा हप्ता मे महिन्याचा जमा झाला नाहीये तर कळतो तुम्हाला. आणि 181 हा जो नंबर आहे या नंबरला सुद्धा कॉल करायचा आहे. एकंदरीत महाराष्ट्राच्या एक 22 ते 23 जिल्ह्यामध्ये आजच्या पैशाचं वितरण झालेलं आहे. राहिलेल्या ज्या महिला असतील त्यांना उद्या 6 जूनला पुढच्या जिल्ह्याचं वितरण होणार आहे. तत्पूर्वी तुम्ही अपात्र झालेला आहात का, अपात्र केलेला आहे का हे जर पाहायचं असेल तुम्हाला तर ज्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे त्याच महिलांना पाहता येतंय. नारी शक्ती दूत ॲपवाल्या महिलांना ते पाहता येत नाहीये. तर ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरला असेल ते बघून घ्या. बघा फक्त मेचा हप्ता आला आहे, सकाळी 10 वाजता आले, पण जूनचे पैसे आले नाही. जिल्हा रायगड म्हणजे रायगडमध्ये सुद्धा सकाळी 10 वाजता पैसे आलेले. त्याच्यानंतर दादा आत्ताच पैसे आलेले आहेत, 1500 रुपये मुंबईला आलेले आहेत. धन्यवाद दादा, माझे पण पैसे आलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा परभणी जिल्हा 1500 रुपये महिना आले आहे, धन्यवाद. ओके, आले पैसे. म्हणजे साधारणतः एकंदरीत सरासरी खूप जिल्ह्यात पैसे आलेत. तुम्ही चेक करा ताईनो दादानो, तुम्हाला पैसे आलेत का, तुमचा जिल्हा सांगा नसतील आले तर. आणि लवकरच तुम्हाला जून महिन्याचे जे पैसे आहेत त्याच्या संदर्भात सुद्धा अपडेट सुरू आहे.
त्यांची जी काही मीटिंग आहे आणि लवकरच तुम्हाला याच महिन्याचा तुमचा जूनचा जो हप्ता आहे 12वा तो सुद्धा तुम्हाला याच महिन्यामध्ये मिळणार आहे. एक साधारणतः एक 8 दिवसामध्ये मिळतील पैसे किंवा त्याच्या लवकर सुद्धा तुम्हाला पैसे मिळण्याचे चान्सेस जास्त. त्यामुळे हा व्हिडिओ महत्वाचा आहे. गुड न्यूज सगळ्या लाडकीला आहे की 11वा तर तुम्हाला मिळाला आज, पण 12वा सुद्धा तुम्हाला लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे, त्याच्या सुद्धा चालू आहे. आणि रेग्युलर पुढच्या महिन्यापासून तुम्हाला ज्या त्या महिन्यातल्या पैसे ज्या त्या महिन्याच्या 10 तारखेच्या आतमध्ये तुमच्या खात्यामध्ये त्याचं वितरण होणार, चेक करून घ्या. हा, सध्या बांधकाम कामगारासंदर्भामध्ये ते फॉर्म आहेत किंवा ज्यांना भांडे वाटपाचा संच आहे, जी काय प्रोसेस होती ती सध्या त्याला स्थगित केलेली आहे. ती जेव्हा सुरू होईल त्यावेळेस मी तुम्हाला माहिती देईल. त्यामुळे चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, त्याचे बेल आयकॉन प्रेस करा आणि नवीन फॉर्म भरला नसेल तो भरून घ्या. घरकुला सुद्धा फॉर्म भरणं चालू आहे, परंतु प्रोसेस अजून पुढची सुरू झालेली नाहीये. म्हणजे तुमचा भांडे वाटपचा कार्यक्रम आहे, शिष्यवृत्तीचा कार्यक्रम आहे, ते अजून सुरू झालेला नाहीये. हा जो 11वा हप्ता तुम्हाला मिळाला आहे, 12वा हप्ता सुद्धा लवकर येईल. आणि ज्यांना 11वा सुद्धा हप्ता नसेल मिळाला त्या ताईने कमेंट करायची की दादा आम्हाला 11वा हप्ता मिळाला नाहीये, या जिल्ह्यातून बोलतोय, ठीक आहे. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर 181 जो नंबर आहे त्या नंबरवर कॉल करा. आपला व्हॉट्सअपचा नंबर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तिथे आले असतील पैसे तर त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्ही एकदा टाकून द्या, ठीक आहे. चला थांबतोय आणि सगळ्यांनी हा व्हिडिओ सगळे शेअर करून द्या. तुमचे जे काही ग्रुप असतील व्हॉट्सअपचे, टेलिग्रामचे, सगळ्यांनी त्या ग्रुपवर हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या.